इथे तेलावरती 2-3 चमचे तेलावरती मी 2 मोठे चमचे भरून जिरं घातलेलं आहे, काळी मिरी 4-5, आणखी आलं लसूण पेस्ट 1 चमचा. आणि ते थोडंसं लालसर झालं की आता हे 20 मिनटं भिजत ठेवलेले तांदूळ होते ते घालत आहे आणि हे छान परतून घेतलं 1-2 मिनटं, म्हणजे भात हा छान मोकळा होतो तांदूळ परतवल्यामुळे. 1-2 मिनटं परतून झाल्यावर असा चरचर आवाज येतो, कारण पाणी आटलेलं असतं म्हणून तांदूळ छान परतवला जातो. तेव्हा मग तांदळाच्या दुप्पट पाणी घालणार आहे. हे तांदळाच्या दुप्पट पाणी आहे, ते पुन्हा ढवळून घ्यायचं. चवीनुसार मीठ. उकळी छान आलेली आहे. त्यात आता मी 1 चमचा साजूक तूप घालत आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो आणि भातही छान मोकळा मोकळा होतो. पुन्हा ढवळून घ्यायचं थोडंसं. आणि आता कुकरचे झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेणार आहे मी. उकळतं भांडं असेल तर फ्लेम स्लो करायची आणि मग कुकरचं हे लावायचं, भांडं लावायचं, झाकण लावायचं. इथे मी शिटी वर करून झाकण लावलेलं आहे, नाही तर उकळत्या पाण्यामुळे भांड्याचं झाकण उडण्याची शक्यता आहे. आता फ्लेम फास्ट करते आणि 3 शिट्या करून घेते. साईड बाय साईड इथे पनीरची भाजी होत आहे जिरा राईस बरोबर. आणि ही पनीरची भाजी मी व्हिडिओवर अपलोड केलेली आहे माझ्या चॅनलच्या, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता कशी बनवतात ती. तर हे मटर पनीर मी बनवलेलं आहे. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून त्यासाठी हा बेत केलेला आहे, जिरा राईस आणि मटर पनीर. आणि बाहेर जाण्याची आवश्यकता नाही, घरच्या घरी असं सेलिब्रेशन आम्ही मस्त केलं, छान एन्जॉय केलं. कुकर उघडून बघूया कसं झालं आहे. मस्त असा फळफळीत झालेला आहे.
जिरा राईस आणि ही पनीरची बनवलेली भाजी कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.